नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय करणाऱ्या एका महिलेचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना पुण्यात उघडकीस आली. या प्रकरणी आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय, परंतु आरोपीने या महिलेचा खून करण्यामागचं कारण हे प्रत्येकालाच आश्चर्यचकित करणारं आहे. या मयत महिलेचं नाव श्यामली असून तिचं वय अंदाजे 40 वर्ष होतं. ती पुण्यातील धायरी परिसरातील रायकरमळा या ठिकाणी वास्तव्यास होती. तिची धायरी परिसरात राहणाऱ्या नितीन चंद्रकांत पंडित या 51 वर्षीय व्यक्तीशी मैत्री होती. मात्र याच नितीन पंडितनं श्यामलीचा अमानुष खून केला. मयत महिला आणि आरोपी यांची अनेक दिवसांपासून ओळख होती. ही महिला पुण्यातील बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय करण्यासाठी जायची, तर आरोपी हा रिक्षा चालक असून तो त्याच्याच रिक्षातून तिला बुधवार पेठेत सोडायचा व पुन्हा घरी घेऊन यायचा. याच ओळखीमधून त्याने श्यामली हिला 40 ते 50 हजार रुपये उसने दिले होते. हे पैसे देऊन अनेक दिवस झाले तरीही श्यामली ते पैसे परत करत नव्हती आणि त्यामुळे दोघांमध्ये अनेकदा किरकोळ वाद झाले होते. गुन्हा घडलेल्या दिवशीही आरोपी हा श्यामलीच्या घरी गेला होता. त्यावेळी दोघांमध्ये जोरदार वाद झाले. हेच वाद टोकाला गेल्यानं आरोपीने श्यामलीची ओढणीनं गळा आवळून हत्या केली. या हत्येमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.